तुम्ही बघितलं असेल की गाडीमध्ये कुत्रं ठेवल्यानंतर ना त्यांनी जीव सोडलेला आहे अक्षरशः. तर याच्यामध्ये डॉगला कम्फर्ट मिळावा म्हणून इथे सोळा लाख एकोणपन्नास हजार रुपयांच्या किमतीमध्ये ही जरी गाडी मिळत असली, चारशे अडुसष्ट किलोमीटरची जरी रेंज तुम्हाला प्रोव्हाइड करत असली, पुढचे तीन वर्ष तुम्हाला चार्जिंगसाठी एकही रुपया द्यायचा नाही, सर्व्हिसिंगसाठी एकही रुपया भरायचा नाही, एवढं सगळं असून सुद्धा ही गाडी भारतीयांनी घ्यावी का आणि याच्यामध्ये काय फीचर्स आहेत जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य, तुम्ही बघता auto helper Marathi YouTube channel. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. VinFast हा विन ग्रुपचा म्हणजे व्हिएतनामचा हा ब्रँड आहे. त्या ठिकाणी नंबर वन सेलिंग आहे त्यांचे प्रोडक्ट्स आणि हा ब्रँड जो आहे तो त्यांचे चांगले प्रोडक्ट्स काहीतरी नवीन घेऊन येणं आणि चांगले फीचर्स देणं हे त्यांचं सगळ्यात पहिल्यांदा ध्येय आहे. हा ब्रँड जागतिक स्तरावरती उतरलेला आहे. इंडोनेशिया झालं, फिलिपिन्स झालं, अमेरिका, त्याचबरोबर कॅनडा यांसारख्या देशांमध्ये ब्रँड पसरलेला आहे आणि त्यांचं नेक्स्ट ध्येय होतं ते म्हणजे भारतात येणं. भारतात हा ब्रँड लॉन्च झालेला आहे. पुण्यामध्ये त्यांचे दोन शोरूम उपलब्ध आहेत, एक म्हणजे बानेरला, दुसरं म्हणजे हडपसरला. ढोणे ग्रुप त्यांचं हे शोरूम आहे VinFast. ढोणे VinFast तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला मिळून जाईल. गाडीचा रिमोट बघा, अशा प्रकारचा दिला जातो. जर तुमची गाडी व्हाईट कलरची असेल तर व्हाईट कलर रिमोटला मिळतो, रेड असेल रेड कलर मिळतो. इथे ब्रँडिंग दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला फाइंड मी कारचं ऑप्शन दिलेलं आहे. दाबलं की गाडी हॉर्न वाजवते, अनलॉक, लॉक आणि इथे दिलेला आहे बूट ओपनर. दोन रिमोट तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. Four point two metre dimension आहे. सत्तावीसशे तीस एम एमचा तुम्हाला इथे व्हील बेस मिळतो. आणि महत्त्वाचं म्हणजे भारतात ग्राउंड क्लिअरन्स चांगला पाहिजे म्हणून कंपनीने ज्यावेळेस हे मॉडेल भारतात आणलं त्यावेळेस त्याचा ग्राउंड क्लिअरन्स वाढवला. याचा ग्राउंड क्लिअरन्स आहे एकशे नव्वद एम एमचा. आता जनरली एकशे नव्वद एम एम एक सफिशियंट मानला जातो, प्रॉब्लेम कुठेच येणार नाही. व्ही एफ सिक्स मध्ये टोटल तीन ट्रिम्स आहेत, अर्थ, विंड, विंड इन्फिनिटी. आता याची जर प्राइस पाहिली तर ती सुरू होते सोळा लाख एकोणपन्नास हजार रुपयांच्या एक शोरूमपासून. त्यानंतर टॉप व्हेरियंट जे आहे ते जातं अठरा लाख एकोणतीस हजार रुपयांच्या एक शोरूम किमतीमध्ये. यामध्ये एकच बॅटरी पॅक दिलेला आहे. बॅटरी पॅकमध्ये काही बदल नाही, तो किती आहे तो आपण जाणून घेऊया. पण सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात गाडीची डिझाईन. गाडीचं हे विंड इन्फिनिटी व्हेरियंट आहे. इन्फिनिटीमध्ये काय फरक आहे तर त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला जे एच टू एच ग्लास आहे ती मिळते फक्त वरती. याच्यामध्ये कुठल्याच मॉडेलमध्ये तुम्हाला सनरूफ जे आहे ते ऑफर केलेलं नाही. फ्रंट डिझाईन पहा, अट्रॅक्टिव्ह आहे. इथे तुम्हाला प्रोजेक्टर एल ई डी हेडलॅम्प्स दिलेले आहेत. टर्न इंडिकेटर बघा, कनेक्टेड डी आर एल जी आहे ती दिलेली आहे, ती देखील तुम्हाला व्ही शेपमध्ये मिळते. पार्किंग सेन्सर्स दिलेले आहेत इथे चार. इथे तुम्हाला VinFastचा लोगो बघायला मिळतो. इथे तुम्हाला फ्रंट पार्किंग कॅमेरा जो आहे तो दिलेला आहे, तोच थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचा देखील काम करतो. गाडी एडास लेवल टू सपोर्ट करते, त्याच्यामुळे त्याचं हाऊसिंग रडारचं इथे दिलेलं आहे आणि जो कॅमेरा आहे तो विंडशील्डवरती तुम्हाला बघायला मिळतो. फ्रंट डिझाईन अपेलिंग आहे, काहीतरी वेगळं भारतीयांना मिळतंय. हा ब्रँड नवीन जरी असला तरी इथे तुम्हाला फिट अँड फिनिश तुम्हाला चांगल्या पद्धतीची बघायला मिळते. कलरमध्ये कुठेच तुम्हाला अनइवन बघायला मिळत नाही. पॅनल गॅप देखील एकदम व्यवस्थित आहेत. हे पहा, ही जी क्लॅडिंग आहे ब्लॅक कलरची ती पूर्ण शेवटपर्यंत जाते. या ठिकाणी तुम्ही जर व्हील पाहिलं तर हे व्हील जे आहे ते गुडियरचा टायर तुम्हाला इलेक्ट्रिक व्हेकलसाठी बनवलेला दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला दोनशे पंचवीस पंचावन्न आर अठरा इंच टायर दिला जातो. इथे तुम्हाला डिस्क ब्रेक जो आहे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हा जो मिरर तुम्ही पाहताय हा ऑटो फोल्डेबल आणि रिट्रॅक्टेबल आहे. याच्यावरती ब्लाइंड स्पॉट तुम्हाला वॉर्निंग जे आहे साईन ते देखील देण्यात आलेलं आहे. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा याच्यामध्ये मिळतो. गाडीची साईडची डिझाईन बघा, उत्तम वाटते, सेटल्ड आहे, जास्त क्रीजेस नाही आहेत आणि म्हणजे दिसायला छान वाटते साईड. तुम्हाला कशी वाटते तुम्ही कॉमेंटमध्ये मला सांगू शकता. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर रिक्वेस्ट बटन हे वरती आलेलं आहे, म्हणजे प्रॅक्टिकल दिलेलं आहे. ग्लास एरिया जर तुम्ही पाहिला तर तो देखील ठीकठाक देण्यात आलेला आहे. क्रोमचे इथे स्ट्रिप्स तुम्ही पाहू शकता, त्याच्यामुळे डिझाईन एलिमेंट्स दिल्यामुळे एनहॅन्स झालेला आहे गाडीचा लुक. आणि रूफ जे आहे याच्यावरती काय म्हणतो आपण त्याला, रूफरेल जे आहे ती इथे एकदम असं मॅट सिल्वर मध्ये दिलेली आहे, ती खूप छान वाटते, म्हणजे एकदम जास्तच प्रीमियम वाटते ती. या गाडीमध्ये तुम्हाला चारही चाकांना डिस्क ब्रेक प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर गाडीच्या डाव्या साईडला इथे फ्रंट फेंडरवरती तुम्हाला चार्जिंग प्लग जो आहे तो दिलेला आहे. अशा प्रकारे दाबून तुम्ही काढू शकता, मेकॅनिकल आहे. या ठिकाणी तुम्हाला एसी आणि डीसी चार्जिंगचा ऑप्शन उपलब्ध आहे. तुम्हाला पुढचे तीन वर्ष गाडी चार्जिंग फ्री मिळणार आहे जर तुम्ही विन ग्रीन या चार्जरवरती गाडी चार्ज केली तर. म्हणजे ही गाडी चालायला शून्य रुपये तुम्हाला खर्च देईल तुम्ही तिथे चार्ज करत राहिला तर. कनेक्टेड टेल लॅम्प जी आहे ती पूर्ण तिथपर्यंत कॅरी होते, व्ही शेपमध्ये आहे. इथे विनफास्टचा लोगो देण्यात आलेला आहे आणि ब्रेक लाईट जी आहे ती तुम्हाला इथे मिळते. इंडिकेटर देखील तुम्हाला इथेच बघायला मिळतो. हे पहा, इंडिकेटर सध्या चालू आहे. पाठीमागची डिझाईन तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रिव्हर्स पार्किंग कॅमेरा जो आहे तो देण्यात आलेला आहे. व्ही एफ सिक्सचं ब्रँडिंग तुम्हाला या ठिकाणी देण्यात येतं. रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स जे आहेत ते इथे चार देण्यात आलेले आहेत. तुम्हाला डिफॉगर दिलेला आहे, रिअर वायपर दिलेला आहे, हाय माउंटेड स्टॉप लॅम्प इथे मिळतो, शार्क फिन अँटेना इथे दिलेला आहे. त्यानंतर ही ग्लास तुम्ही पाहताय, जी इन्फिनिटी मॉडेल असणार आहे ना त्याच्यामध्येच ही ग्लास येणार आहे. ही ग्लास आहे एज टू एज, म्हणजे तुम्हाला पूर्ण चारी बाजूला काच मिळणार आहे. आणि या काचेबद्दल जर बघायला गेलं तर याच्यामध्ये हे ओपन होणार नाही, ही फिक्स काच असेल. तुम्हाला सनरूफ आवडतं का ही एज टू एज ग्लास आवडते की तुम्हाला नॉर्मल रूफ आवडतं ते देखील तुम्ही मला सांगू शकता. बूट आपण ओपन करूयात. इथे रिक्वेस्ट बटन जे आहे ते दिलेलं आहे. आता अनलॅच होतं फक्त हे आणि ऑटोमॅटिक इलेक्ट्रिक नाहीये आणि बटनाने म्हणजे रिमोटने देखील केलं तरी अनलॅच होतं. चारशे तेवीस लिटरचा बूट स्पेस मिळतो, मॅसिव्ह बूट स्पेस आहे आणि युजेबल आहे, स्क्वेअरमध्ये तुम्हाला मिळतो. इथे फर्स्ट एड किट वगैरे दिलेलं आहे. यामध्ये तुम्हाला टायर पंक्चर रिपेअर किट जे आहे ते दिलेलं आहे. तुम्हाला इथे ब्राऊन कलरमध्ये हे डॅशबोर्ड जे आहे ते बघायला मिळतं. अतिशय प्रीमियम वाटतं, ब्लॅक त्याच्यासोबत ब्राऊन कलरचं इंटेरियर उत्तम वाटतंय. तो डिस्प्ले तुम्हाला मोठा दिसतोय, त्याच्याबद्दल तुम्हाला क्युरियोसिटी असेल बोलतो मी त्याच्याबद्दल. पण ही ट्रिम पहा, हे लेदरमध्ये देण्यात आलेलं आहे, व्हीगन लेदर यूज करण्यात आलेला आहे. पॉवर विंडोचे कंट्रोल्स आणि लॉकचं बटन देण्यात आलेलं आहे. इथे मॅगझिन होल्डर, या ठिकाणी बॉटल होल्डर दिलेला नाही, स्पीकर इथे दिलेला आहे. हे सीटचं कुशन जे आहे ते मला स्टेडी वाटतंय. जो फोम दिलेला आहे तो बॅकला म्हणजे जिथे आप आपली पाठ जी आहे ती वळते त्या ठिकाणी बरोबर सपोर्ट करतोय. म्हणजे या ठिकाणी असं म्हणण्याचा उद्देश आहे की लांब जाताना हे त्रास देणार नाही, कारण आपल्याला कधी कधी मानेखाली इथे दुखतं, त्याचं कारण असतं की इथे सपोर्ट चांगला नसतो. बाकी जे एजला जे कुशन दिलेलं आहे ते देखील ठीकठाक आहे. आता हा नवीन ब्रँड आहे, आपण काय चालवलं, मी काय चालवलेलं नाही, त्याच्यामुळे एवढं मी सांगू शकत नाही की लॉंग जर्नी वेळेस हे सीट कसं परफॉर्म करेल. इथे तुम्हाला six way electrically adjustable seat जे आहे ते दिलेलं आहे. हाईट ॲडजस्ट करू शकता, पुढे पाठीमागे करू शकता. याचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे, म्हणजे जास्त स्लो नाही आहे. ते जे स्लो असतात ना इतर आपल्या गाड्यांमध्ये, तसं इथे स्लो नाही आहे. व्हेंटिलेटेड फ्रंट सीट्स तुम्हाला इथे दिलेले आहेत. इथे ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेले आहेत, ज्याची क्वालिटी चांगली आहे. ही अपहोल्स्ट्री जर पाहिली तर व्हीगन लेदर इथे यूज करण्यात आलेला आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, फ्रंटचे दोन सीट्स व्हेंटिलेटेड देखील आहेत. हे आहे व्ही एफ सिक्सचं स्टेअरिंग व्हील. हे स्टेअरिंग व्हील पाहिल्यानंतर तुम्हाला कुठल्या स्पोर्ट कारची आठवण आली कॉमेंट करायला विसरू नका. व्ही इथे दिलेला आहे, हॉर्न, एअरबॅग, त्यानंतर कंट्रोल्स दिलेले आहेत लेफ्ट साईडला, राईट साईडला. इकडे तुम्हाला इन्फोटेनमेंटचे कंट्रोल, राईट साईडला इकडे तुम्हाला एम I डीचे कंट्रोल्स जे आहेत ते दिलेले आहेत. इथे एम I D तुम्हाला दिसणारच नाही, इथला डिस्प्लेच गायब झाला आहे. त्याचं कारण म्हणजे एच डी दिलेला आहे आणि बाकीचे सगळे इथे तुम्हाला जे फंक्शन्स आहेत ते बघायला मिळतील. हे स्टेअरिंग व्हील तुम्ही ॲडजस्ट करू शकता, त्यासाठी इथे नॉब दिलेला आहे. टिल्ट अँड टेलिस्कोपिक हे स्टेअरिंग व्हील ॲडजस्ट होतं. लेफ्ट साईडला तुम्हाला इकडे ट्रिप रिसीट वगैरे करण्याचं बटन, इंडिकेटरचं बटन इथे लेफ्ट साईडला देण्यात आलेलं आहे. हा स्टॉक त्याचा आहे. राईट साईडचा जो स्टॉक आहे तिथे तुम्हाला वायपरचे कंट्रोल्स इथे उपलब्ध आहेत. या गाडीमध्ये तुम्हाला इथे एम I D दिला जात नाही, एच डी दिला जातो. गाडीची जी माहिती आहे, एडासचं जे पण आहे काय, त्यानंतर गाडी ड्राईव्ह मोड आहे का पार्किंग मोड आहे, ते सगळं तुम्हाला इथे बघायला मिळतं. हा डिस्प्ले तुम्ही जो पाहताय तो बारा पॉईंट नऊ इंचाचा आहे. मोठा मॅसिव्ह डिस्प्ले दिलेला आहे. या डिस्प्लेनेच तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. त्यातल्या त्यात एक महत्त्वाचं फीचर सांगतो. जर तुमच्या घरी पेट असेल, म्हणजे डॉग असेल, कॅट असेल, तुम्ही गाडीमध्ये घेऊन त्याला फिरत असाल, तर त्याच्यासाठी तुम्ही बघितलं असेल की गाडीमध्ये कुत्रं ठेवल्यानंतर ना त्यांनी जीव सोडलेला आहे अक्षरशः. तर याच्यामध्ये डॉगला कम्फर्ट मिळावा म्हणून इथे पेट मोड दिलेला आहे, ज्याच्यामुळे ए सी चालू राहतो आणि जास्त बॅटरी पण कन्झ्युम होत नाही. शिवाय तुमचं डॉग जे आहे ते देखील सुरक्षित राहतं, त्याला प्रॉपरली एअर जो आहे तो मिळत राहतो, श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन प्रॉपरली मिळत राहतो. तर ते मोड दिलेलं आहे, एक जनरली सांगितलं. बाकी हा डिस्प्ले बघा, दिसायला याची विजिबिलिटी उत्तम आहे. वरनं तुम्ही खाली घेतले की इथे ब्राईटनेस जे आहे ते तुम्ही ॲडजस्ट करू शकता. या ठिकाणी पाहिलं इथे वायफाय सेटिंग्स अशा गोष्टी दिलेल्या आहेत. म्हणजे याचा जर याच्यामध्ये तुम्ही जनरली बघितलं असेल की गाड्यांमध्ये वायफाय दिलं जात नाही, तुम्हाला अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले दिलं जातं, पण वायफाय कनेक्ट करण्याची सुविधा नसते, पण याच्यामध्ये आहे. ब्लूटूथ देखील याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. आता तुम्हाला ए सी कंट्रोल करायचं आहे, हेडलॅम्प्स कंट्रोल करायचे आहेत किंवा जे आपण गाडीचं एम I D वगैरे जे आहे ते याच्यातच सगळ्या सेटिंग्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यासाठी एक्स्ट्रा डिस्प्ले कुठे दिलेला नाही, फक्त एच डी दिलेला आहे. ई व्ही ब्राउझर म्हणजे वेब ब्राउझर देखील दिलेला आहे. मीडिया सर्व्हिस सगळ्या गोष्टी आहेत. खाली आल्यानंतर इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे ड्रायव्हिंग एड्स, ई व्ही. आता ई व्हीमध्ये जर आपण गेलो तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये दिलेली आहे ते म्हणजे चार्जिंग टार्गेट. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की इलेक्ट्रिक गाडीमध्ये वापरली जाणारी बॅटरी जर ऐंशी टक्क्यांच्या वरती वारंवार चार्ज केली तर त्याची लाईफ स्पॅन जी आहे ती कमी होते, खराब होत नाही, कमी होते. म्हणून इथे हे असे वेगवेगळे सेटिंग्स दिलेले आहेत. तुम्ही गाडी चार्ज केली, इथंच टार्गेट सेट केलं, गाडी चार्जिंग लावली, समजा ऐंशी टक्के केलं तर गाडी ऐंशी टक्क्यावरती ऑटोमॅटिकली स्टॉप होणार. त्यानंतर तुम्ही चार्जिंगचं लिमिट देखील इथे सेट करू शकता. ए सी चार्जिंग शेड्यूल तुम्ही करू शकता. घरी तुम्हाला तुमची गाडी किती वाजता चार्ज झाली पाहिजे, किती वाजता चार्ज होऊन फुल झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्ही इथे ठेवू शकता. Battery charging, battery level reminder तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतो. अशा सेटिंग्स याच्यामध्ये दिलेले आहेत ज्या की खूप कामाच्या आहेत. गाडीच्या बॅटरीचा स्टेटस तुम्ही पाहू शकता. सत्तेचाळीस टक्के आता बॅटरी आहे, दोनशे सतरा किलोमीटरची रेंज दाखवतोय आणि बॅटरीचं टेम्परेचर सव्वीस अंश सेल्सिअस आहे. अजून एक याच्यामध्ये सेटिंग दिलेली आहे म्हणजे सर्व्हिस सर्व्हिस तुमची कधी आहे, कधी सर्व्हिस केली आहे, तुमचं टी पी एम एस ची आत्ता सध्या परिस्थिती काय आहे, काही अलर्ट्स आहेत का, गाडीमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, हे सगळं तुम्हाला इथे बघायला मिळतं. आणि इथे तुम्ही गेम देखील खेळू शकता, कॅलेंडर, सगळ्याच गोष्टी तुम्हाला इथे अँड्रॉइडच हे आहे त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी इथे बघायला मिळतील. आता तुम्हाला ए सी चालू करायचा आहे तर इथे फॅनचं बटन दिलेलं आहे, इथे ए सी चालू करू शकता. फ्रंट व्हेंटिलेटेड सीट्स इथनं तुम्ही चालू करू शकता. तर इथे फिजिकल बटन तुम्हाला दिलेलं आहे, सगळं याच्या माध्यमातून तुम्हाला करावं लागतं किंवा तुम्ही कमांड देऊन देखील काही गोष्टी यूज करू शकता. ए सीचा जे परफॉर्मन्स आहे तो उत्तम वाटला मला. इथे राईट साईडला इकडे तुम्हाला स्पीडोमीटर बघायला मिळतो, ड्राईव्ह मोड बघायला मिळतो. आता सध्या पार्किंगमध्ये आहे. आर एन डी या गोष्टी तुम्हाला माहीत असतील. लेफ्ट साईडला इथे तुम्ही बघताय सत्तेचाळीस टक्के बॅटरी आणि किलोमीटर इथे कुठल्या मोडमध्ये आहे. त्यानंतर एअरबॅग्स या सगळ्या गोष्टी इथे बघायला मिळतील. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं बटन इथे दिलेलं आहे, हे पहा. या ठिकाणी तुम्ही थ्री थ्री डीमध्ये हे बघू शकता, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा अशा प्रकारे. क्वालिटी डिसेंट आहे, जास्त हाय क्वालिटी पण नाही, जास्त लो क्वालिटी नाही. नॉर्मली जसं तुम्हाला या बजेटमध्ये मिळायला पाहिजे त्यासाठी त्याची काही कंप्लेंट नाही. या बजेटमध्ये म्हणाल तर त्याची क्वालिटी उत्तमच आहे. म्हणजे ए सी वेंट्स बघा, आता याच्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होताल. हे ए सी वेंट्स आहेत आणि इथे जे खाली बघताय हे आहेत ड्राईव्हचे बटन्स. इथे नॉर्मल इको स्पोर्ट हे मोड दिलेला आहे, रिव्हर्स, न्यूट्रल, ड्राईव्ह आणि पार्किंग असे तुम्हाला टोटल पाच बटन्स जे आहेत ते इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. या ठिकाणी व्हॉल्यूम कंट्रोल आणि म्यूटचं बटन दिलेलं आहे मधलं. लेफ्ट साईडला जे पाहत आहे ते आहे डोर लॉक करण्याचं बटन आणि राईट साईडला हजार्ड लाईटचं बटन आहे. इथे पुढे तुम्हाला कप होल्डर्स जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. याचं मटेरियल डिसेंट आहे, दिसायला सुद्धा उत्तम आहे. हँडरेस्ट पाहू शकता. हँडरेस्ट ओपन केल्यानंतर आतमध्ये दोन टाईप ए पोर्ट देण्यात आलेले आहेत, एक चार्जिंगसाठी आणि एक तुम्ही डिस्प्लेला तुमचा फोन जो आहे तो कनेक्ट करू शकता. ट्वेल्व वोल्ट पॉवर आउटलेट देखील इथे दिलेला आहे. हा डीप आहे, म्हणजे तुम्ही पहा इतका डीप यामध्ये स्पेस देण्यात आलेला आहे. हँडरेस्ट अशा प्रकारचा दिलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही गाडीच्या ड्रायव्हर सीटवर बसता त्यावेळेस तुम्हाला व्हिजिबिलिटी चांगली मिळते. एअर पिलर जो आहे तो तुम्हाला त्रास देत नाही. त्याचसोबत एडास लेवल दोन दिलेला आहे. सेफ्टीच्या दृष्टीने देखील याच्यामध्ये सेवन एअरबॅग्स तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. ग्लो बॉक्स जो आहे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. स्लोली ओपन होतोय, डीप आहे, तुमचे डॉक्युमेंट सफिशियंट याच्यामध्ये बसू शकतात. आता मंडळी, हा जो फ्रंट पॅसेंजर असेल त्याच्यासाठी सीट ॲडजस्ट करण्यासाठी मॅन्युअली कंट्रोल्स दिलेले आहेत. अंडर थाय सपोर्ट सुद्धा तुम्हाला इथे सफिशियंट मिळतोय. सेकंड रो मध्ये बसलो मी, या ठिकाणी पोझिशन म्हणाल तर जर असं थोडं स्टँड आहे, थोडंसं झुकलेलं पाहिजे होतं, म्हणजे थोडं अजून आरामशीर वाटलं असतं. तुम्ही तुमचे पाय ड्रायव्हर सीटच्या खाली घालू शकता. अशा प्रकारे हे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे हे माझे पाय पोझिशनमध्ये आहेत. अंडर थाय सपोर्ट अशा प्रकारे मिळतोय. मध्यभागी बसण्यासाठी हंप नाही आहे इथे आणि दोन ॲडजस्टेबल हेडरेस्ट इथे दिलेले आहेत आणि मधल्यासाठी इथे फिक्स हेडरेस्ट जे आहे ते दिलेलं आहे. त्याच्या पुढे जाऊन इथे तुम्हाला हँडरेस्ट देखील दिलेला आहे. आता हे प्लास्टिक असल्यामुळे मी काढू शकत नाही. हँडरेस्ट दिलेला आहे. जर डोक्याला जागा बघायला गेली ती देखील तुम्हाला उत्तम मिळते, सफिशियंट आहे, जास्त त्याच्याबद्दल काही कंप्लेंट नाही. इथे तुम्हाला रूफ लॅम्प जो आहे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. एज टू एज ग्लास दिलेली आहे, जे की मोठी वाटते आणि थोडीशी टिंटेड आहे, त्याच्यामुळे एकदम सनलाईट आतमध्ये येणार नाही. याच्यावरती तुम्हाला कर्टन देखील कंपनी प्रोव्हाइड करते. इथे पॉकेट दिलेलं आहे, हे प्लास्टिक यूज करण्यात आलेलं आहे. हे जे हेडरेस्ट आहे याच्यासाठी इथे बटन दिलेलं आहे, त्या बटनाच्या साह्याने तुम्ही हे ॲडजस्ट करू शकते, असं दाबून खालीवर करू शकते. चांगली सुविधा इथे दिलेली आहे. ए सी वेंट्स रिअरला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहेत, जे की इथे आहे. एक सिंगल वेंट दिलेला आहे, डबल वेंट नाहीये. त्याच्या माध्यमातून तुम्ही हे ॲडजस्ट करू शकता. दोन टाईप ए चार्जिंग पोर्ट दिलेले आहेत. कमीत कमी टाईप सी इथे पाहिजे होते असं मला वाटतंय. मंडळी, या गाडीमध्ये दोन मोटरचे प्रकार आणि एक बॅटरी पॅक दिलेला आहे. Fifty nine point six kilowatt आवरचा L F P battery pack दिलेला आहे, ज्यामुळे तुम्हाला जे लोअर वेरियंट आहे, जे अर्थ वेरियंट असेल त्याच्यामध्ये तुम्हाला चारशे अडुसष्ट किलोमीटरची रेंज मिळते. आणि जर तुम्ही टॉप मॉडेल म्हणजे हे मॉडेल जर घेतलं विंड किंवा विंड इन्फिनिटी, तर तुम्हाला आरामशीर या गाडीमध्ये चारशे त्रेसष्ट किलोमीटरच्या दरम्यान सर्टिफाईड रेंज जी आहे ती प्रोव्हाइड केलेली आहे. मोटरबद्दल बोलायला गेलं तर ह्या गाडीमध्ये एकशे तीस किलोवॉटची आणि दीडशे किलोवॉटची मोटर जी आहे ती प्रोव्हाइड केलेली आहे. यामध्ये दीडशे किलोवॉटची आहे जी मोटर तीनशे दहा एन एम टॉर्क प्रोड्यूस करते. ही गाडी फक्त नऊ सेकंड्समध्ये शून्य ते शंभर स्पीड जी आहे टॉप स्पीड अचीव्ह करते, इतकी फास्ट असणार आहे. या गाडीवरती तुम्हाला सात वर्ष किंवा दोन लाख किलोमीटरची गाडीवरती वॉरंटी मिळणार आहे.
ओव्हरऑल गाडीचे फीचर्स महत्त्वाचं म्हणजे मिळणारी रेंज, चारशे प्लस किलोमीटरची रेंज तुम्हाला या प्राईसमध्ये मिळते आणि एल एफ पी बॅटरी दिलेली आहे. फीचर रिच गाडी आहे, फिट अँड फिनिश उत्तम आहे. तुम्हाला बसण्यासाठी जी बैठक व्यवस्था आहे, सीट्स, अपहोल्स्ट्री सगळं काही उत्तम आहे.
त्यामुळे मी तुम्हाला असं म्हणेल की हे एक चांगलं पॅकेज आहे. जर तुम्ही एक नवीन ब्रँडच्या शोधात आहात ज्यामध्ये तुम्हाला जरा काहीतरी वेगळं पण पाहिजे, तर नक्कीच तुम्ही व्ही एफ सिक्स कन्सिडर करायला पाहिजे.
ही गाडी तुम्हाला कशी वाटली, यामध्ये कुठले फीचर्स तुम्हाला जास्त करून आवडले किंवा कुठल्या गोष्टी तुम्हाला जास्त आवडल्या कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे भविष्यात Auto Helper मराठीला फॉलो करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.